नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आय लव्ह you मोहम्मदच्या बॅनरवरून कानपुरामध्ये गुन्हा दाखल झाल्याने लातूरमध्ये मुस्लिमांचा भव्य निषेध मोर्चा. उत्तर प्रदेशातील कानपूर येथील सय्यदनगर येथे मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आय लव्ह you मोहंमद सलल्लाहू अलैही वसलम असा उल्लेख असलेले पोस्टर लावल्यामुळे तेथील पंचवीस मुस्लिमांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. याच्या निषेधार्थ देशभर उत्तर प्रदेश सरकार व पोलिसांचा तीव्र निषेध होत आहे. त्याचेच पडसाद आज बावीस सप्टेंबर रोजी लातूरमध्येही उमटले. लातूरच्या गंजगोलाई येथून मुस्लिम समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट निषेध मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे भव्य सभा घेण्यात आली. यावेळी मुल्ला, मौलवी, मुस्लिम धर्मगुरूंनी तीव्र शब्दामध्ये पोलीस व उत्तर प्रदेश सरकारचा निषेध केला. यावेळी यूपी सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चादरम्यान शहरामध्ये मात्र वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती.